नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकलची प्रवेश प्रक्रिया अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहेत. ग्रुप बीमध्ये ज्यामध्ये B M S, B H M S आणि बी यू एम एसचा समावेश होतो, या मेडिकल कोर्सेसच्या प्रवेशासाठी ऑफिशियली वीस डिसेंबर ही अंतिम तारीख आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा यापूर्वी ऑलरेडी आठ राऊंड जे तर पूर्ण कंडक्ट झालेले आहेत. आता परत एकदा नव्यानं एक शेड्यूल आलेला आहे. नोटीस नंबर तीस ही काल महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं जाहीर झालेली आहे आणि या नोटीसनुसार परत एक राऊंड महाराष्ट्रामध्ये होतोय. अर्थात त्यासाठी किती सीट्स उपलब्ध राहतील हे आपल्याला फारसं काही सांगता येणार नाही, कारण ऑलरेडी दोनशे एकोणतीस मुलांना मागच्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाले होते. आठव्या राऊंडमध्ये जवळजवळ सात पेजेसची ती लिस्ट होती. जर त्यामध्ये काही मुलांनी रिपोर्टिंग केलेलं नसेल तर ते सीट्स प्लस नव्याने एक कॉलेज जे आहे ते महाराष्ट्रामध्ये आता आलेलं आहे. ऑलरेडी हे जुनं कॉलेज होतं, परंतु याला यापूर्वी परमिशन मिळाली नव्हती, परंतु आता त्याला परमिशन मिळालेली आहे आणि ते कॉलेज आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड करण्याच्या संदर्भाने आता गाईडलाईनसुद्धा महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं आलेले आहेत. नेमक्या त्या गाईडलाईन काय आहेत ते आपण एकदा समजून घेऊ आणि मग त्यामध्ये आपण काय करायचं आहे ते पण थोडक्यात सांगेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नवीन कॉलेज आलेलं आहे ते कुठे आलेलं आहे, तर ते आलेलं आहे E B Gadkari homeopathic medical college, गडहिंग्लजला हे कॉलेज आहे. ताल गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हे नवीन कॉलेज आहे. म्हणजे कॉलेज जुनंच आहे, फक्त मान्यता त्याला आता उशिरा मिळालेली. एकूण चाळीसची इंटेक या ठिकाणी उपलब्ध असेल आणि याच्यामध्ये एकूण सहा सीट्स या I Q कोट्यामध्ये आणि उर्वरित थर्टी फोर सीट्स या वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये जे तर डिवाईड होतील आणि हा ऑनलाईन राऊंड आहे, यामुळे इथं कॅटेगरी बेनिफिटसुद्धा लागू असतील. आता ज्या मुलांना हे कॉलेज आपल्या प्रेफरन्स लिस्टमध्ये ॲड करायचं असेल तर कॉलेजचा कोड आवर्जून सांगतो, फोर वन वन फोर म्हणजे एक्केचाळीस चौदा हा कॉलेजचा कोड असणार आहे. Private B H M S college आहे, होमिओपॅथी मेडिकल कॉलेज आहे. आता चॉईस फिलिंगच्या संदर्भाने महत्त्वाचा विषय, जे मुलं रजिस्टर्ड आहेत परंतु त्यांना आतापर्यंत आठव्या राऊंडपर्यंत कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, त्यांनी महाराष्ट्र सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, असे मुलं या ठिकाणी पात्र आहेत. अर्थात त्यांना बी एच एम एस करायचं असेल तरच त्यांनी चॉईस फिलिंगला जावं. त्यानंतर चॉईस फिलिंगसाठी आजचा एक एकच दिवस उपलब्ध आहे, म्हणजे आज सोळा डिसेंबर आहे आणि सोळा डिसेंबर रात्री बारा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगसाठी वेळ आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की नाही आपल्याला या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे बी एच एम एसला, अशाच मुलांनी या ठिकाणी चॉईस फिलिंगला गेलं पाहिजे. आता हा जो चॉईस फिलिंगचा विषय आहे हा रात्री संपल्यानंतर उद्याच या राऊंडची लिस्ट जी आहे तर ही जाहीर होणार आहे. म्हणजे जे जे मुलं या प्रवेश प्रक्रियेमध्ये जातील, ऑलरेडी जे दोनशे एकोणतीस मुलांना ॲडमिशन मिळालेले होते त्यातल्या जर काही सीट्स उरल्या असतील तर त्या आणि ह्या अशा सगळ्या एकत्रित मुलांची यादी, सिलेक्शन यादी ही उद्या आपल्याला सायंकाळपर्यंत येईल आणि या मुलांना अठरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचे असणार आहेत. आणि वीस डिसेंबर ही या वर्षीची मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने, विशेषतः ग्रुप बीच्या संदर्भाने ही कट ऑफ डेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रासह देशभरात कुठेही प्रवेश होणार नाहीत, हे पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो. सो ज्या ज्या मुलांना बी एच एम एसला प्रवेश घ्यायचा आहे, आलेल्या या नवीन कॉलेजलासुद्धा ॲडमिशन मिळालं तर चालतं. आत्तापर्यंत कुठेही ॲडमिशन मिळालेलं नाही आहे, असे मुलं नक्की या ठिकाणी चॉईस फिलिंग करू शकतात. हे एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना शेअर करा आणि आपण जर बी एच एम एसला जाऊ इच्छित असाल तरच या ठिकाणी चॉईस फिलिंग करा. जर तुम्ही या ठिकाणी चॉईस फिलिंग केली आणि ॲडमिशन घेतलं नाही तर ती सीट्स कदाचित वाया जाऊ शकते, कारण यानंतर पुन्हा कुठला राऊंड होईल किंवा स्पॉट राऊंड होईल अशी परिस्थिती नाही. वीस डिसेंबर ही कट ऑफ डेट आहे आणि याचं ॲडमिशनचं शेड्यूलसुद्धा वीस डिसेंबरपर्यंतचंच आहे. त्यामुळे ज्यांना जेन्युअनली ॲडमिशन घ्यायचं आहे अशाच मुलांनी या ठिकाणी चॉईस फिलिंग करा. हे एकमेव कॉलेज आपल्याला ॲड करता येईल, इतर कुठलंही कॉलेज आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये ॲड करायला किंवा रिमूव्ह करायला परमिशन नसेल, हेही आपण या ठिकाणी आवर्जून लक्षात ठेवा. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण गरजू मुलांना शेअर करा. आणि दोन हजार पंचवीस सव्वीसची प्रक्रिया आता लवकरच सुरू होईल. बरेचसे जेई मेन्सचा फॉर्म आला होता, पुढे नीटचा येईल, सी ई टीचा येईल, त्याही अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. सो पहिल्यांदा आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जे पंचवीस सव्वीसमध्ये ॲपियर असतील अशा मुलांना आपलं चॅनल नक्की रिकमेंड करा, जेणेकरून येणाऱ्या काळामधले अपडेट्स त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.